नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी.
हो हो.
आज आपण विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. तर या काकांनी 17 ते 18 दिवसाआधी याच्यावरती विद्युत नावाचं जे औषध आहे आपलं सुमिटोमो कंपनीचं विद्युत आणि स्वाधीन हे दोन प्रोडक्ट याच्यावरती वापरलेले आहे.
हो.
तर सर्वप्रथम आपण याचा परिचय घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय सदाशिव येवले.
तुमचं गाव?
तपोवन.
मोबाईल नंबर सांगा.
9689741506.
तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
हो.
तुम्ही याच्यावरती काय काय फवारणी केलेली आहे बरं हरभऱ्यावरती?
विद्युत फवारलं आणि हे सुमिटोमो.
हां. सुमिटोमो कंपनीचं स्वाधीन फवारलेलं आहे.
स्वाधीन फवारलं.
हां, विद्युत किती मिलीनं फवारलं होतं?
विद्युत 5 मिलीनं.
बरं, आणि स्वाधीन? स्वाधीन 40 ग्रॅमनं.
40 ग्राम नाही.
बरं, त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला विद्युतचे?
खूप चांगले आहेत सर.
खूप चांगले वाटले.
एकदम रिझल्ट चांगले आहेत, फुटवे चांगले आहेत यातनी.
हां.
आणि फुल अवस्थेतनी जास्त आहे आणि माल चांगला कव्हर करते.
माल पण चांगला कव्हर झाला, फुटवे पण चांगले निघालेले आहे.
पण चांगले निघाले.
फुलधारणा पण एकदम जास्त आहे, बरोबर आहे?
एकदम जास्त आहे, कारण की पहिली जी आपली पेरणी होती त्याच्यामुळे अळ्यानं पाण्यानं हे पूर्ण खराब झालेला हरभरा होता.
हां हां हां.
ते हे मारल्यामुळे आपण पूर्ण एकदम बरा झाला आहे.
म्हणजे फटीकिटे पूर्ण झाकून गेले.
पूर्ण पूर्ण झाकून गेले.
तुमचं म्हणजे मोळायचं प्लॅनिंग चालू होतं, हरभरा मोळायचं प्लॅनिंग चालू होतं.
मोळाचीच प्रॉब्लेम होती आमची.
हां.
पण ते आपले कृषी केंद्रावाले शुभम भाऊ म्हणे तर हे तुम्ही मोडू नका म्हणे हरभरा, मी तुम्हाला औषध देतो म्हणे विद्युत हे स्वाधीन, हे मारा म्हणे तुम्ही.
हां. हां. हां हां. शिवम कृषी सेवा केंद्रावरून आणलं तुम्ही, बरोबर आहे?
कृषी केंद्रावरून, बरोबर.
विद्युत आणि स्वाधीन.
हो, हे मारा म्हणे तुम्ही.
तर हां.
हे मारल्यामुळे तुमचा हरभरा एकदम चांगला होईल म्हणे.
तर निश्चितच आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता.
हो.
यांनी विद्युत आणि स्वाधीन मारल्यामुळे यांचं फांद्या वगैरे किती निघालेल्या आहे आणि फुलधारणा पण अजूनही चालू आहे. फुटवे पण निघत आहे अजूनही.
फुटवे भरपूर आहेत.
फुटवे भरपूर आहे आणि पूर्ण प्लॉट असा आता खाली जागा कुठंच दिसत नाही.
हम्म, हम्म.
तर तुम्ही विद्युतविषयी समाधानी आहात?
हो, समाधानी, समाधानी, एकदम समाधानी. आम्ही दुसऱ्याला बी सांगू येत.
विद्युत लोकांनी वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हां.
दुसऱ्या कास्तकारालाही माहिती देऊ.
विद्युतमुळं निश्चितच फायदा होऊ शकतो.
हो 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 हो, निश्चित फायदा होऊ शकतो.
तर आपलं विद्युत म्हणजे जास्त फांद्या आणि जास्त फुले, बरोबर?
हो, जास्त फुले.
ठीक आहे, धन्यवाद काका.
धन्यवाद, धन्यवाद.